आज आपण ऐकणार आहोत रत्नाकरमतकरी यांच्या ऐक टोले पडतायत ह्या कथासंग्रहामधील लघु गूढकथा. मतकरी प्रस्तावनेमध्ये म्हणतायत की सॉमरसेट मॉम या प्रख्यात कथाकाराला कॉस्मॉपॉलिटन्स या मासिकाच्या संपादकाने छोट्या 3-4 पानांच्या कथा आपल्या मासिकासाठी लिहायला सांगितल्या. तेव्हा मॉमने त्यांचा मोबदला दीर्घकथेपेक्षाही अधिक मागितला. संपादकाने त्यांना आश्चर्याने म्हटलं, पण मी मागतोय त्या कथा तर अगदी छोट्या आहेत. मॉम म्हणाला, छोट्या आहेत म्हणूनच त्यांचा मोबदला अधिक, कारण दीर्घकथेमध्ये वाचकांना मी जे काही देतो ते सगळं काही एका लहानशा कथेत भरण्याकरता मला कितीतरी अधिक कष्ट पडतील. मॉमचा मुद्दा संपादक रे लॉंग यांना बहुतेक पटला असावा, कारण कॉस्मॉपॉलिटन्सने मॉमच्या लघु लघु कथा आपल्या अंकामधून सातत्याने प्रकाशित केल्या. रत्नाकर मतकरींनी देखील नेहमी दीर्घकथा लिहिल्या आणि आता त्यांच्या आहेत ह्या लघु गूढकथा. पुस्तक आहे ऐक टोले पडतायत आणि आजच्या आपल्या कथेचं शीर्षक पण आहे ऐक टोले पडतायत. ऐकूया. सरकारी ऑडिटर पुंडलिक साहेब डाक बंगल्यावर उतरले होते. डाक बंगल्याची देखरेख करणारा रामरतन मोठा टापटीप आणि शिस्तीचा माणूस होता. सरकारी अधिकाऱ्यांची सरबराई तो मनापासून करायचा. पुंडलिक साहेब डाक बंगल्यावर आले त्याला फक्त 2च दिवस झाले होते, पण तेवढ्या वेळात त्याने त्यांची मर्जी संपादून घेतली होती. सकाळी पुंडलिक कचेरीवर जाण्याची तयारी करीत असताना तो त्यांच्याकडे आला आणि त्याने निरोप दिला. पिरोजबाईंनी हवेलीवर बोलवलंय आज रात्री डिनरला. पिरोजबाई? कोण पिरोजबाई? हवेलीच्या मालकीनबाई. त्यांचं घराणं या गावातलं श्रीमंत आणि जुनं. त्या कुटुंबामध्ये आता फक्त पिरोजबाई शिल्लक राहिल्या आहेत. 70ला आल्या असतील त्या. एकट्याच असतात. नवीन कोणी आलं की ओळख करून घेतात. आज रात्री तुमच्यासाठी ड्रिंक्स, डिनर असा जंगी प्रोग्राम ठेवला आहे त्यांनी. रात्री उशीर होईल तेव्हा हवेलीतच राहायची व्यवस्था केली हे मुद्दाम सांगितलंय.
आज रात्री ना? ठीक आहे, येतो म्हणून सांग. आणि मला देखील आवड आहे नव्या नव्या वल्लींना भेटण्याची. साहेब, काही वेळ घुटमळून मग रामरतन म्हणाला, आपण हवेलीवर गेला नाहीत ना तर बरं होईल. काय म्हणालास? तुम्हाला कदाचित पटायचं नाही साहेब, पण काहीतरी सबब सांगा बाईंना आणि जायचं टाळा. का? अरे का पण? <laughs> इथे मी बोर होतोय. तेवढीच एक संध्याकाळ बाहेर जाईल मज्जेमध्ये. मग संध्याकाळी जा आणि तसेच परत या. रात्री राहू नका हवेलीवर. का रे? <laughs> ती 70ची म्हातारी काय मला खाऊन टाकणार आहे? काही सांगता येत नाही साहेब. याआधी 2 वेळा डाक बंगल्यावरचे साहेब रात्री पिरोजबाईंकडे राहिले. मग ते परत आले नाही? आले, पण त्यानंतर 4-5 दिवसात हार्ट अटॅक येऊन इथेच खलास झाले. जाऊन आल्यानंतर 4-5 दिवसांनी म्हणतोयस ना? <laughs> अरे मग संबंध काय त्यांच्या मरणाचा आणि तिच्याकडे जाण्याची? तिनं त्यांच्यावर नकळत विषप्रयोग वगैरे केला असता तर लगेच मेले असते ते. 4 दिवस वाट कशाला पाहिली असती? ते काही नाही, संध्याकाळी तू गाडी तयार ठेव, मी जाणार आहे हवेलीवर. रामरतनला याहून अधिक विरोध करता आला नाही. म्हणजे तसं काही सांगण्यासारखं कारणच नव्हतं त्याच्याकडे. आणि तरीही तो म्हणत होता त्यात तथ्य होतंच. 7-8 वर्ष झाली असतील त्या गोष्टीला. रात्रीची वेळ होती. वरकामाची माणसं घरी गेली होती. पिरोजबाई आपल्या हवेलीत एकट्याच होत्या. अलीकडे त्यांना लवकर झोप लागत नसे. डोळा लागला तेव्हा मध्यरात्र उलटून गेली होती. अचानक घड्याळाच्या टोल्यांनी त्यांना जाग आली. जुन्या भल्या मोठ्या घड्याळात 12 टोले पडले. ते त्यांनी मोजले. मग क्षणभर शांतता पसरली. पुन्हा एकामागून एक असे 5 टोले पिरोजबाईंना ऐकू आले. त्या खूप घाबरल्या. त्यांनी खोलीतला दिवा लावला आणि त्या तशाच बसून राहिल्या. हळूहळू त्यांच्या डोळ्यावर झोप चढायला लागली. दिवे तसेच जळत ठेवून त्या झोपी गेल्या.
परत परत एकदा घड्याळात टोले पडायला लागले. छातीत धस्स होऊन पिरोजबाई जाग्या झाल्या. या दुसऱ्याही वेळी 12 टोले पडले. क्षणभर भयप्रद शांतता पसरली आणि पुन्हा पुन्हा एकदा घड्याळाने सावकाश गंभीरपणे 5 टोले दिले. काय असेल हा प्रकार? पिरोजबाईंना काही सुचेना. भास म्हणावा तर आपण चांगल्या टकटकीत जाग्या आहोत. मग ही कशाची तरी सूचना तर नसेल? कशाची? मरणाची? पुन्हा पहाटेकडे त्यांना ते टोले ऐकू आले. यावेळेस त्या झोपल्या नव्हत्या, लख्ख जाग्या होत्या आणि तरीही तेच 12 टोले आणि नंतर 5. त्या चक्रावून गेल्या. मग त्यांना एक पुसटशी आठवण झाली. लहानपणी त्यांना कुणीतरी सांगितलं होतं की या घड्याळाने टोले ऐकवले की माणूस मरतं. किती दिवसांनी? हां, तेच तेच ते घड्याळ सांगतं, 5. आणखीन आणखीन 5 दिवसांनी आपण मरणार. भीतीने त्यांच्या मनाचा पुरता कब्जा घेतला. पण पिरोजबाई सहसा हाय खात नसत. आपल्याकडून जमेल तेवढा प्रयत्न करून संकटाला तोंड द्यायचं अशी त्यांची वृत्ती होती. त्यांनी डॉक्टर रुस्तुमजींना बोलावणं पाठवलं. झाल्या प्रकाराबद्दल अवाक्षर न सांगता नुसतं रात्रीचं डिनर, गप्पा टप्पा आणि हवेलीत एक रात्र राहण्यासाठी. आपल्याला नुसता भास होत असेल तर रुस्तुमजीला टोले ऐकू येणार नाही. आले तर तो आपल्याला वेड्यात काढणार नाही. आधीच सांगितलं तर मात्र म्हणेल 12वर 5, <laughs> 17 टोले. वय झालं, आता डोकं फिरणारच. <laughs> रुस्तुमजीला टोल्याविषयी सांगितलं नाही तरी त्याच्याबरोबर हसत हसत वाईन घेताना फिरोजबाईंच्या मनात भीती काट्यासारखी ठुसठुसत होती. अखेरीस टोले परत ऐकण्यासाठी मनाची तयारी करून पिरोजबाई झोपी गेल्या. त्यांच्या बेडरूमच्या समोरच पण पॅसेजच्या टोकाला असलेल्या बेडरूममध्ये रुस्तुमजी झोपला. अपरात्री पुन्हा एकदा कालच्यासारखीच पिरोजबाईंना जाग आली. मात्र आज 12 नंतर 4 टोले पडले. बरोबर आहे, त्यांच्या आयुष्यातला आणखीन एक दिवस कमी झाला होता. 4 दिवस. आता आता फक्त 4 दिवस. सकाळ झाली. पिरोजबाई आणि रुस्तुमजी दोघं ब्रेकफास्टला बसली. राधाबाईंनी तयार केलेले टोस्ट, ऑमलेट आणि वाफ येणारी कॉफी यांचा समाचार घेऊ लागले. रुस्तुमजी पिरोजबाईंना म्हणाला, एक डॉक्टर म्हणून सांगतो, तुझी हेल्थ फर्स्ट क्लास आहे, काहीही झालेलं नाही आहे तुला आणि आणखीन 10 वर्ष तरी बिलकुल काळजी नाही. <laughs> पिरोजबाई हसल्या आणि मग म्हणाल्या, thank you doctor. काल रात्री झोप कशी काय लागली तुम्हाला? हा, ते मात्र विचारू नकोस, डॉक्टर रुस्तुमजी म्हणाला. 3 वेळेला जाग आली. कशाने? घड्याळाच्या टोल्यांनी. तिसऱ्या वेळेला जो जागा झालो तो परत झोपच येईना, म्हणून तसाच बसून राहिलो. कुठलं विचित्र घड्याळ आहे ग तुझ्या घरात, ते भंगारमध्ये देऊन टाक. 16 टोले पडतात त्याच्यात, ते पण 3-3 वेळा. त्याचसाठी रात्री राहायला बोलवलं मी तुम्हाला, पिरोजबाई शांतपणे म्हणाल्या. आधी सांगितलं असतं तर तुम्ही मला वेड्यात काढलं असतं, भास झाला असं म्हटलं असतं, म्हणून म्हटलं तुम्हाला ऐकवावेत ते टोले. पण असलं चमत्कारी घड्याळ तू ठेवलंयस कशाला? रुस्तुमजीने विचारलं. ठेवेन कशी, पण भंगारमध्ये काढायला हवेलीमध्ये घड्याळ तर हवं ना. म्हणजे? रुस्तुमजीने चमकून विचारलं. आज दिवसभर मी अख्खी हवेली पालथी घातली, पण ते टोले देणारं घड्याळ कुठेच सापडलं नाही आणि ते कधी नव्हतंच या हवेलीत. तरीही असे क्वचित केव्हा केव्हा त्याचे टोले मात्र ऐकू येतात. रुस्तुमजी काही न बोलता भारल्यासारखा बसून राहिला, ज्याच्यामुळे पिरोजबाईंची भीती कमी होईल असं काहीही तो सांगू शकला नाही. हवेलीत नसलेल्या त्या घड्याळांनी पुढच्या 3 दिवसात पुन्हा काही टोले दिले नाहीत. पिरोजबाईंना याचं इतकं आश्चर्य वाटलं की त्यापायी त्यांची भीती देखील काहीशी कमी झाली. तरीही आता आपण ही हवेली आणि हे जग कायमचं सोडून जाणार अशी धाकधूक त्यांना क्षणोक्षणी वाटत राहिली. असे 3 दिवस गेले. शेवटचा चौथा सबंध दिवस पिरोजबाई रोजचे व्यवहार उरकता उरकता कुणालाही विशेष काही न सांगता मनातून मरणाची वाट पाहत राहिल्या. आणि रात्री रात्री राधाबाई बातमी घेऊन आली. रुस्तुमजी डॉक्टर एकाएकी हृदयक्रिया बंद पडून त्यांच्या दवाखान्यामध्ये मरण पावला होता. काय अर्थ असेल याचा? पिरोजबाई विचार करत राहिल्या आणि एकदम एकदम शहारल्या. घड्याळाच्या टोल्यांनी आपलं मरण वर्तवलं असताना ते खरं होण्याच्या आत रुस्तुमजींनी ते टोले ऐकले आणि आपल्या वाट्याचं मरण मधल्यामध्ये स्वतःवर ओढवून घेतलं. आपल्याऐवजी तो बळी गेला.
त्यानंतर गेल्या 7-8 वर्षात 5-6 वेळा तरी पिरोजबाईंना घड्याळाचे टोले ऐकू आले. दरवेळेस त्यांनी कुणा ना कुणाला तरी आपल्या घरी जेवायला आणि रात्री राहायला बोलवलं. एकदा गावातलाच एक बिझनेसमन, एकदा हवेलीचं ऐतिहासिक संशोधन करायला निघालेला एक प्राध्यापक, 2 वेळा डाक बंगल्यावर नुकतेच आलेले सरकारी नोकर, एकदा एक पोलीस अधिकारी आणि एकदा तर अगदी योगायोगाने आलेला एक वाट चुकलेला प्रवासी. त्यापैकी प्रत्येक जण त्या अदृश्य घड्याळाचे टोले ऐकायचा आणि 4च दिवसात हृदयविकाराचा झटका येऊन खलास व्हायचा. फिरोजबाईंनी पुन्हा एकदा आपल्याऐवजी दुसऱ्या कुणाला तरी पुढं करून मरणाला हुलकावणी दिलेली असायची. घड्याळाच्या टोल्यांची सूचना आता त्यांना स्वतःच्या मरणाची वाटत नसे, आपल्या हातून घडणार असलेल्या अपराधाची वाटे. असा अपराध की जो केल्या वाचून जिवंत राहताच आलं नसतं आणि जो उघडकीला येण्याची कधीच शक्यता नव्हती. यावेळी पुंडलिकांचा नंबर लागला होता. कालच पिरोजबाईंना ते 12 आणि 5 टोले ऐकू आले होते. सकाळीच धावपळ करून त्यांनी राधाबाईंकडून डाक बंगल्यावर निरोप पाठवला होता. पुंडलिक हा कशा प्रकारचा माणूस असेल, तो काही गैरसमज तर करून घेणार नाही ना, यायला नकार देणार नाही ना, अशा अनेक शंका त्यांच्या मनात येत होत्या. तरीही त्या पुंडलिकांची वाट पाहत बसल्या. ठरल्याप्रमाणे पुंडलिक आले. गप्पा कल्पने पलीकडे रंगल्या. ड्रिंक्स झाली. चिकन मटणचं उत्तम जेवण झालं. पिरोजबाई आपल्या बेडरूममध्ये आणि पुंडलिक पॅसेजच्या टोकाला असलेल्या खोलीत झोपायला गेले. त्यानंतर चौथ्या दिवशीची रात्र. राधाबाई रडत रडत रामरतनकडे आली तेव्हा मध्यरात्र उलटून गेली होती. कुणीतरी मदतीला चला, ती म्हणाली. पिरोजबाई गेल्या. कधी नव्हे ते आज मी हवेलीवर थांबले. बाईंनी मला हाक मारल्यासारखं वाटलं म्हणून त्यांच्या खोलीत घाई घाईने गेले. तर एक हात छातीवर धरून बाई कोसळतानाच दिसल्या. रामरतन लगबगीने पुंडलिक साहेबांच्या खोलीत गेला. त्याने उघड्याच असलेल्या दारावर रीत म्हणून थाप मारल्यासारखं केलं आणि तो ओरडतच आत शिरला. साहेब, साहेब, हवेलीतल्या पिरोजबाई वारल्या. त्यांना हार्ट अटॅक आला. साहेब, साहेब ऐकताय ना?
पुंडलिक शांतपणे उठले. पलंगावरून उतरून टेबलाशी जात ते रामरतनला म्हणाले, ए उगाच ओरडू नकोस रे. श्रवण यंत्राशिवाय मी ठार बहिरा आहे आणि रात्री झोपताना मी श्रवण यंत्र काढून टेबलावर ठेवतो, माहीत नाही तुला? हं? त्यांनी टेबलावरचं पिटुकलं श्रवण यंत्र कानाला लावलं. कानावरून केस सोडून ते दिसेनासं केलं आणि मग रामरतनला म्हणाले, हां आता बोल. कथा संपली आहे. हवेलीमध्ये नसणारच घड्याळ टोलेत येतं आणि ते ऐकणाऱ्याचं पुढे काय होतं ते ऐकलं आपण आता ना रत्नाकर मतकरींच्या कथेमध्ये. भेटूया पुन्हा.